नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराणा प्रतापसिंह यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त सोलापुरातील सात रस्ता येथील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास आणि कौन्सिल हॉल येथील माननीय महापौर यांच्या कार्यालयातील त्यांच्या प्रतिमेस विभागीय अधिकारी हिदायत मुजावर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून महाराणा प्रताप यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी हिदायत मुजावर यांच्यासह कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे तसंच पालिकेतील विविध अधिकारी आणि कर्मचारी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.